या मैदानातला आणि पंचेचाळीस सुटण्यासाठी सज्ज होतोय. सोडा,
केदार गावन वाशिवले आपण टेम्पो जाऊ चला.
सुटला सुटला पंचेचाळीस सुटला.
हा ढवलेपाडाकरांचा बुलट
झेंड्यावाल्याने या ठिकाणी गती घेतली आणि पंचेचाळीस मध्ये एक माणसातनं गाडी बाहेर पलीकडे गेली आणि इकडं सहा जणात लढा चालू आहे.
आणि वैष्णवी साईनाथ पाटील अट्टाली कोलीवाडा.
कोण होतोय पंचेचाळीस पंचेचाळीसावा बैलगाडी मालक सीमीला पात्र.
कशी लढत आहे वासरांची, शूटरची गाडी
परत एकदा बाजी मारली आदतनं.
शूटरना मारली बाजी. आणि वैष्णवी साईनाथ पाटील अट्टाली कोलीवाडा. अहो जरा बैल बघा हो जरा तिकडं. यांचा जागोर आणि जागोर सोबत ढवलेपाडाकरांचा बुलट सेमीला पात्र. त्याबद्दल समालोचन करताना पाचशे रुपयाचा धन्यवाद.
घोडे क्रमांक पंचेचाळीसचा निकाल. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी जय बजरंग प्रसन्न कैलास पांडुरंग रामचंद्र पाटील रुपये सेठ पाटील उलवा पनवेल या गाडीचा एक नंबरला विजय.
पुढं
बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक असा अभिनंदन आहे.
अहो त्या लाईव्हच्या कॅमेऱ्यावरती टेम्पो बसले, खाली उतरा. लाईव्ह वाले त्यांना खाली उतरा. थांबा, सुट्टी मेकर गाड्या सोडू नका.
वळवा.
सेहेचाळीस वळवायचा या मैदानातला.